नमस्कार, मी गजानन अंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. पाहत हे ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव तालुक्यातील शहापूर येथील घटना. अनिल रामचौरे शहापूर, मृतक अजाबराव शिरसाट शहापूर हे दोघेही शहापूर येथील रहिवासी असून उधारीच्या पैशावरून वाद झाला. एकमेकांना शिवीगाळ करत रागाच्या संतापात अनिल रामचौरे यांनी डोक्यात लाकडी दांडा मारला व त्याला खामगाव रुग्णालय येथे नेण्यात आले. प्रकृती जास्त असल्याने त्याचा अकोला येथे रेफर करण्यात आले. अकोल्यावरून नागपूरला नेले असता उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. ग्रामीण पोलिसांनी आरोपींना अटक केली. मायभूमी न्यूजसाठी सौ लता आंबोरे, खामगाव.